नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण G C C T B C चे ऑब्जेक्टिव्ह जे काही आहेत ते आपण पाहत आहोत आणि त्याच ऑब्जेक्टिव्हच्या सिरीजमधला आज आपण मराठी थर्टी डब्ल्यू पी एमचे जे काही पंचवीस इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह आहेत ते तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण ते चालू करूया. पहिला प्रश्न आहे, नेटवर्कवरून पाठवलेले टेक्स्ट मेसेजेस म्हणजेच डॅश डॅश. ऑप्शन आहे fax messages, document, email messages की यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे ईमेल मेसेजेस. ओके, पुढचा प्रश्न आहे, डब्ल्यू डब्ल्यू वर कोणत्याही वेबसाईटचा ॲड्रेस म्हणजेच dash, H T T P, H T M L, U R L की ब्राउझर. तर याचं उत्तर आहे U R L. Okay, next question, web page किंवा वेबसाईटचा ॲड्रेस म्हणजेच, पुन्हा ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा यू आर एल आहे. प्रश्न समजून घेत चला आणि त्याचे ऑप्शन सुद्धा. ऑप्शन आहे user name, U R L, password आणि युजर I D. Answer आहे U R L. Okay, next question, जगातील सर्वात मोठा नेटवर्क डॅश डॅश हा आहे. इंटरनेट, मॅन, लॅन की यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे इंटरनेट. पुढचा प्रश्न, हायपरलिंकचा कलर अदर टेक्स्टपेक्षा वेगळा असतो. हे उत्तर बरोबर आहे, हे हा प्रश्न बरोबर आहे की चूक? तर याचं उत्तर आहे हो, हायपरलिंकचा कलर आपण जर लिहितो त्या टेक्स्टपेक्षा वेगळा असतो, म्हणजेच बरोबर. पुढचा आहे प्रश्न, अंडू कमांडसाठी डॅश डॅश की कॉम्बिनेशन वापरली जाते. अंडूसाठी काय वापरलं जातं? Control A, control P, control Z की कंट्रोल डब्ल्यू. तर याचं उत्तर आहे कंट्रोल झेड. ओके, रिडू या कमांडसाठी डॅश डॅश शॉर्टकट की वापरली जाते. Control A, control Z, control Y, control W. तर याचं उत्तर आहे कंट्रोल वाय रिडूसाठी. ओके, कन्फ्युज होऊ नका. पुढचा प्रश्न आहे, आता हा पुन्हा आलेला आहे, अंडू कमांडसाठी डॅश डॅश कॉम्बिनेशन की वापरली जाते. कधी कधी तुमच्या बाबतीतही असं होऊ शकतं की क्वेश्चन्समध्ये तुम्हाला जे काही आहे तो रिपीट क्वेश्चन येऊन जाईल. ओके, तर याचं उत्तर काय असणार आहे? Control Z. Next question, पॅरेग्राफच्या शेवटी किंवा सुरुवातीला एक ब्लँक लाईन हवी असल्यास डॅश डॅश की वापरावी. होम, बॅकस्पेस, एंटर की नमलॉक. तर याचं उत्तर आहे एंटर. पुढचा प्रश्न आहे, कर्सर पोझिशन पासून पुढे डॉक्युमेंट शेवटपर्यंत सिलेक्ट करण्यासाठी डॅश डॅश कीज वापराव्यात. Control plus shift plus end, control plus shift plus home, control plus shift plus F eight, shift plus page up. तर याचं उत्तर आहे control plus shift plus end. Okay, next question, M S Excel two thousand nineteen मध्ये कोणत्या अलाइनमेंट उपलब्ध नाही नाही असं म्हटलं आहे? जस्टिफाईड, लेफ्ट, मिडल की राईट? तर याचं उत्तर आहे जस्टिफाय नसते. ओके, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते अलाइनमेंट एम एस एक्सेल मध्ये उपलब्ध आहे? तर top alignment, middle alignment, bottom alignment की यापैकी सर्व? तर या सगळ्याच असतात, म्हणजे उत्तर आहे यापैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे, M S Excel two thousand nineteen मध्ये वर्कबुक मध्ये काय काय असते? डॉक्युमेंट, स्प्रेडशीट, प्रेझेंटेशन की यापैकी नाही? तर याचं उत्तर आहे स्प्रेडशीट. ओके, पुढचा प्रश्न आहे, M S Excel two thousand nineteen मध्ये कोणते अगोदरच उपलब्ध असणारे मार्जिन प्रकार आहेत? अगोदरपासून असतात, नॉर्मल, वाईड, नॅरो की यापैकी सर्व? हे सगळं असतात ते. तर उत्तर आहे यापैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे, M S Excel two thousand nineteen मध्ये कोणते बटन स्क्रीन क्लिपिंग इन्सर्ट करण्यासाठी वापरले जाते? कोणते बटन वापरले जाते? Screen clipping, screenshot, screen cut की स्क्रीन पार्ट? तर याचं उत्तर आहे स्क्रीनशॉट. ओके, पुढील प्रश्न आहे, प्रेझेंटेशनला विविध डॅश डॅश इफेक्ट दिले जातात. ऑप्शन आहे फॉर्म्युला, ॲनिमेशन, डॉक्युमेंट की यापैकी नाही? तर याचं उत्तर आहे ॲनिमेशन इफेक्ट दिले जातात. पुढील प्रश्न आहे, स्लाइडवर आपण bullets and numbering, line spacing, alignments इत्यादी पॅरेग्राफला लागू करण्यासाठी डॅशचा वापर करतो. Home tab paragraph group, home tab font group, insert tab paragraph group की यापैकी नाही? तर याचं उत्तर आहे home tab paragraph group. Okay, पुढचा प्रश्न, स्लाइडच्या बॅकग्राऊंडला आपण रंग आणि कलर इफेक्ट्स देण्यासाठी डॅश डॅशचा वापर करतो. Slide animation, slide transition, design theme की यापैकी नाही? तर याचं उत्तर आहे डिझाईन थीम. ओके, पुढील प्रश्न आहे, colours and colours effect theme मध्ये स्लाइड बॅकग्राऊंडला लागू करण्यासाठी डिझाईन टॅबवर डॅश डॅश ग्रुप वापरतात. डिझाईन ग्रुप, थीम, स्टाईल की बॅकग्राऊंड? तर याचं उत्तर आहे बॅकग्राऊंड. ओके, पुढचा प्रश्न, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये फक्त एका स्लाइडला आपण डिझाईन थीम देऊ शकतो का? तर हो, याचं उत्तर आहे बरोबर. ओके, पुढचा प्रश्न आहे, एकाच रूम मध्ये वापरण्यात येणाऱ्या नेटवर्कला डॅश डॅश असं म्हणतात. वॅन, डॅन, लॅन की मॅन? तर याचं उत्तर आहे LAN, local area network. Okay, next question आहे, सेंट्रल सर्व्हरच्या सभोवताली असलेल्या सर्व नोड्सच्या नेटवर्कला डॅश डॅश म्हणतात. Star network, bus network, ring network की नन ऑफ अबाव? तर याचं उत्तर आहे star network. Okay, next question आहे, ट्विटरमध्ये शेअर केलेल्या विचारांसाठी डॅश डॅश हा शब्द वापरला जातो. ट्विट माहिती आहे तुम्हाला. ऑप्शन्स आहेत पोस्ट, स्टेटस, ट्विट्स की ओपिनियन. तर याचं उत्तर आहे ट्विट्स. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्व्हरवर असलेली माहिती युजरच्या कम्प्युटरमध्ये आणण्याच्या प्रक्रियेला डॅश डॅश म्हणतात. काय म्हणतात? डाउनलोडिंग, डाउनलोडिंग, ईमेल, ट्रान्सफर की कॉपी. तर याचं उत्तर आहे डाउनलोडिंग. ओके, पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड वाईड वेबवर दिलेल्या जपून ठेवलेल्या पत्त्यांच्या प्रोग्रामला डॅश डॅश असे म्हणतात. स्क्रीन, वर्स, डॉवर्स की ब्राउझर्स. तर याचं उत्तर आहे ब्राउझर्स. ओके, अशा पद्धतीने मी तुम्हाला पंचवीस इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आज सांगितलेले आहेत. जोपर्यंत परीक्षा येत नाही दररोज मी तुमच्यासाठी पंचवीस पंचवीस जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत की जे अगोदरच्या एक्झाम्समध्ये आलेले आहेत आणि आताच्या एक्झाम्समध्ये येण्याची त्यांची खात्री आहे, असे जे क्वेश्चन्स आहेत ते मी तुम्हाला दररोज थोडे थोडे देत जाईल. फक्त तुम्हाला एकच करायचं, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि तसंच जे कोणी विद्यार्थी तुमच्या म्हणजे जे कोणी तुमचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचेल आणि त्यांची जी काही ऑब्जेक्टिव्हची जी काही भीती आहे ती दूर होईल. आणि पुन्हा एकदा सांगेन, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.